शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत अ, पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि त्याच्यामुळं अ, पाणी आपल्या पिकाला कमी पडाले आणि त्याच्यात पुढं जाऊन जे आहे ते महत्त्वाचा जो काही विषय आहे तो आहे आत्ता सध्याचं तापमान जे आहे ते सदतीस डिग्री सेल्सिअसच्या पुढं गेलेलं आहे. तर तुम्ही जर बारीक निरीक्षणं घेतले तर शेतामध्ये अशा पद्धतीने हे पोंगे मेलेले आपल्याला निदर्शनास येत आहेत. ह्या पोंगा उपसून घेतल्याच्या नंतर ह्याचे छोट्याशा आळ्या असतात. ह्या आळ्या ज्या आहेत ते आपल्या ऊसाचं नुकसान नाही करत. तर महत्त्वाचा ह्याच्यामध्ये हा पोंगा काढल्याच्या नंतर ही जी काही ब हे आहे हा भाग जर तुम्ही पूर्ण उपसून घेतला तर खाली तुम्हाला आळी सापडेल. आता हा व्हिडिओ दाखवायचं कारण असाच एक पोंगा मेलेला भाग आम्ही आता काढला. तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे जे काही आतमध्ये दिसायलेली आहे आळी, तर ही आळी खोडकिडीची आळी आहे आणि ही सुप्त अवस्थेमध्ये आता जर तुम्ही व्यवस्थित जर बघितलं, रघुभाऊ काय दिसायले, आळी पूर्ण आता जिवंत आहे का का मग खायचं तिनं बंद झालंय आणि आपण प्युपा म्हणतो त्याला, म्हणजे सुप्त अवस्था आहे का नाही ती सुप्त अवस्था.
खायचं. हो.
हे सांगायचा उद्देश आहे की ही आळी आता सुप्त सध्या सुप्त अवस्थेमध्ये जायलेली आहे आणि ह्या सुप्त अवस्थेमध्ये गेल्याच्या नंतर पुढं ह्याचं जे आहे ते पतंग तयार होतो आणि याच पतंगांचं पुढं मिलन होतं आणि नंतर परत इथं जे आहे ते अंडी दिले जातात आणि ह्याचा आउटब्रेक जो आहे तो वाढत जातो. हातावर घ्या म्हटलं तर ओके. तर हे जे आहे तर हे त्या खोडकिडीची ही आळी आहे जी सुप्त अवस्थेमध्ये जात आहे. तर आता फक्त आपण एकच आहे की आता जसं जसं ऊन वाढाले, टेम्परेचर वाढाले, तसं ह्या किडीचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी निदर्शनास यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी जे आहे फिप्रोनिल असेल किंवा क्लोरॅन्ट्रिप्रोल म्हणजे कोराजन किंवा क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन हे जे काही संयुक्त कीटकनाशक मार्केटमध्ये भेटतं आहे, तर या किडीचा बंदोबस्त करण्याच्या अनुषंगाने जे आहे ते आपण हे फवारण्या घेणं गरजेचं आहे. किंवा ह्याच्यामध्ये काही कीटकनाशकं हे दाणेदार स्वरूपात आहेत तर त्याचासुद्धा जे आहे ते आपण वापर खतासोबत जे आहे ते मिश्रण करून करू शकतो. तुम्ही बघू शकता आता ही सुप्त अवस्थेमध्ये जायलेली आळी कशा पद्धतीनं आता उन्हावर एकदम कडक ऊन लागायले त्याच्यामुळं ती वळवळ करायलेली आहे. म्हणजे आणखी ह्याच्यातून एक लक्षात येईल की उन्हाळी नांगरटी ज्या काय करायचं जे काही आपण सांगतो त्याचं प्रमुख कारण हे आहे की अशा पद्धतीनं बऱ्याच किडी या किडी व्यतिरिक्त आता हरभरा आपल्याकडे होता तर हरभऱ्याची जी काही घाटे आळी आहे तिचासुद्धा याच अवस्थेमध्ये त्या आळ्या गेलेल्या आहेत. तर आता ही तडफड तडफड करायली बघा. तर ह्याच्यावरून आपल्याला एक लक्षात येईल की आपण जर उन्हाळी नांगरट केली तर अशा पद्धतीनं जमिनीमध्ये सुप्त अवस्थेमध्ये असलेल्या ह्या आळ्या अशा पद्धतीनं उन्हाला येतील आणि त्या तडफडून जे आहे ते उन्हाच्या प्रकोपामुळे मरून जातील. ओके.